तसेच मराठवाड्यामध्ये कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ, या दुष्काळामुळे मराठवाड्यातील शेतकरी होरपळून निघाला आहे. आज मराठवाड्यातील काही शेतकरी पुत्र असतील, जालना जिल्ह्यातील असतील, जालना जिल्ह्यातील घनसावंगी असेल, परतूर, अंबड, भोकरदन अशा सर्वच तालुक्यातून शेतकरी पुत्र इथे जमा झालेले आहे. त्याचा उद्देश असा आहे की येणाऱ्या काळामध्ये सरकारवर दबाव आणण्यासाठी, शेतकऱ्यांची ताकद दाखवण्यासाठी आता सर्व शेतकऱ्यांच्या पोरांनी रान उठवलेलं आहे. खरं तर संपूर्ण कर्जमाफी असेल, सातबारा कोरा करणे असेल, तसेच पीक विमा असेल, अशा असंख्य ज्या योजना आहे शासनाच्या त्या शेतकऱ्यांपर्यंत, गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. यासाठी सर्व शेतकरी पुत्र आता आवाज उठवणार आहे आणि सरकारला याची दखल घ्यावीच लागेल, नसता येणाऱ्या काळात सरकारला याची किंमत मोजावी लागेल. सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल, यामुळं जे भाव पाडले सरकारने, यामुळे शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चालल्या आहे. हा चिंतेचा विषय असून सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं यासाठी आम्ही आज आता आवाज उठवणार आहोत.
आज जालना जिल्हाधिकारी कार्यालय येथे शेतकऱ्यांच्या पोरांनी एकत्र येत जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांना निवेदन दिलं आहे की मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहेत त्यांची कर्जमाफी करण्यात यावी, सोबतच कांदा, कापूस, सोयाबीन यांच्यासाठी विशेष पॅकेजची घोषणा करून त्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी. आज हे निवेदन आहे. येत्या काळामध्ये याच्यामध्ये आंदोलन उभं राहणार आहे, गावोगाव हे आंदोलन पोहोचणार आहे आणि येत्या अधिवेशनात सरकारने या मागणीचा विचार करून या मार्गी लावावा अशी ही मागणी आहे. जालन्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि हळूहळू सर्व जिल्ह्यात आम्ही या आंदोलनाला घेऊन जाणार आहोत.
मागच्या वर्षी दुष्काळानं शेतकऱ्यांना मारक परिस्थिती उभा केली होती. दुष्काळी अनुदानाचा, EKYCचा, VKIDचा घोळ आहे, विमा परतावा मिळालेला नाही आणि जे काही पीक हातात आलं त्या पिकांचा भाव शेतकऱ्यांच्या पदरात पडलेला नाही. भाव पडत असताना सरकारनं घोषणा केलेली आहे की 4000 कोटीचा आम्ही भावांतर योजना आणू, त्याची अंमलबजावणी निवडणूक झाली तरीही झालेली नाही. त्यामुळं जे काही झाली आहे मागील सबंध 8 वर्षात 10 वर्षात शेतकऱ्यांची लूट झाली आहे. त्यामुळे आम्ही खास करून मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त लूट झाली आणि ती लूट वापस करा याच्यासाठी सबंध मराठवाड्यामध्ये ही शेतकऱ्यांची पोरं रान उठवणार आहेत. आज जालन्यामध्ये निवेदन दिलंय, आता थोड्याच वेळात छत्रपती संभाजीनगरमध्ये निवेदन देणार आहेत. लाक्षणिक उपोषण असेल, निदर्शनं असतील, रास्ता रोको असेल, वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली जातील. हमी भावामुळे जो काही परतावा मिळालेला नाही त्या भावांतर योजनेतून ते द्या. आणि सर्वात मोठी मागणी म्हणजे आमची जी लूट केली आहे ती लुटीचा परतावा कर्जमुक्तीच्या माध्यमातून मराठवाड्यामध्ये करा आणि शेतकऱ्यांचं भलं करा अशी आमची मागणी.